आर्वी विधानसभा क्षेत्रातील प्रिया शिंदे यांनी उमेदवारासाठी काँग्रेस पक्षाकडे मागणी केली असून गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून मी सतत काँग्रेसचे काम करत आहे. प्रभारी म्हणून सुद्धा काम केलेले आहे. त्या अनुषंगाने मी काँग्रेसकडे आर्वी विधानसभा मतदारसंघात उमेदवारी मागितली आहे. तसेच आज प्रिया शिंदे यांनी आज एक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. नृत्यगंगा गौतमी पाटील यांच्या आज आर्वी येथे सहकार्य मंगलम कार्यालय येथे संध्याकाळी सहा वाजता कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे अशी प्रिया शिंदे यांनी जनतेला आवाहन केलेले आहे.
नमस्कार, मी प्रिया शिंदे. मी गेल्या अनेक वर्ष काँग्रेस पार्टीमध्ये वेगवेगळ्या पदांवरती काम केलेलं आहे. मी सचिव महाराष्ट्राची म्हणून युवा युथ काँग्रेसचं काम केलेलं आहे. क महाराष्ट्राची जनरल सेक्रेटरी म्हणून काम केलेलं आहे. अनेक राज्यांमध्ये मी प्रभारी म्हणून इलेक्शनचं काम सांभाळलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मी अनेक जिल्ह्यांचे युवक काँग्रेसची प्रभारी म्हणून काम केलेलं आहे. काँग्रेस पक्षामध्ये असताना मी आर्वी विधानसभेमध्ये गेल्या अनेक वर्षापासनं आपल्या राजकीय वाटचालीला सुरुवात केली होती आणि मी इथे जनतेसाठी, जनतेच्या हिताचे आंदोलनं, कार्यक्रम या सगळ्या याच्यामध्ये नेहमी अग्रेसर राहिलेली आहे. सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा राजकीय कार्यक्रम असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, चांगले वक्ते आणायचे असो, मग तो सिंधुताई सपकाळांचा महिला दिनाच्या दिवशी कार्यक्रम असो, अशा अनेक कार्यक्रमाचे आयोजन मी सातत्याने इथे केले आहे. आणि आपण मला विचारल्याप्रमाणे मी येणाऱ्या विधानसभेसाठी काँग्रेस पार्टीकडे आपली उमेदवारी अर्ज देखील भरलेला आहे आणि माझी अपेक्षा आहे की मला नक्की पक्षाकडनं उमेदवारी मिळेल. कारण मला असं वाटतं की अमरबाबू काळे हे आमदारकीसाठी लढायचे आणि आता ते खासदार म्हणून संसदेत गेलेले आहे, तेव्हा या मतदारसंघामध्ये काम करणाऱ्या, या मतदारसंघाशी, संपूर्ण मतदारसंघाशी परिचित असलेला, तिन्ही तालुक्यामध्ये आपला जनसंपर्क असलेला उमेदवार म्हणून माझी दावेदारी नंबर वनवर आहे असे माझी अपेक्षा आहे.
बरं, गौतमी पाटीलला तो आपण एक programme organise.
Santosh Deshmukh, the Sting Operation News, Wardha.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.